नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
नाही, काय सांगा?
आज आहे मी
केंद्रामध्ये असणारं भारतीय जनता पक्षाचं सरकार हे भारतीय जनता पक्षाचं सरकार हे मराठी माणसाचा आवाज दडपू इच्छितो. कर्नाटकच्या पोलिसांची, कर्नाटकच्या सरकारची आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारची मला वाटतं हात मिळवणी झाली असेल. खरं तर कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, पण या ठिकाणी त्यांच्यासमोर चिलखत होऊन हे उभारलेत. म्हणून आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचा निषेध करतो. अरे शिवसेना मराठी माणसाची आहे. एकनाथ शिंदे, तुमचा आवाज कुठे गेला? कोल्हापूरचे आमदार, कोल्हापूरचे लोक तुमचे कुठे गेले? आणि तुमचे समन्वयक मंत्री शंभूराजे देसाई कुठे आहेत? अरे शिवसेनेचं नाव घेता, शिवसेनेचा बावटा घेता, शिवसेनेचा धनुष्यबाण घेता आणि मराठी माणसाचं प्रेम हे तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या नंतर कर्नाटकचं कडं तुडून आम्ही 100% त्याचा आज झाला. महाराष्ट्रामध्ये मराठी माणसावर राहत असेल तर बेळगावमध्ये मराठी माणसावर राहत असेल तर कशाला पुतना मावशीसारखे तुम्ही प्रेम करता? अरे कुठं आहे ते चंद्रकांत दादा पाटील समन्वय मंत्री, कुठं आहे ते शंभूराजे देसाई, कुठं ते कोल्हापूर जिल्ह्यामधले इथे खासदार म्हणून जे काम करतात, जे एकनाथ शिंदेचे म्हणून, ते कुठे आहेत? अरे एकनाथ शिंदे, तुम्ही मुंबईमध्ये बसताना गोळ्या झाडता, मुंबईमध्ये म्हणता मराठी माणसांच्यावर आहे, मग इथं कुठे गेला तुम्ही?
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी,
जय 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 शिवाजी.
त्याच्यामुळं ज्या नावांचा उल्लेख त्यांनी केला याचा जाब आम्ही या ठिकाणी कोर्टामध्ये सुद्धा त्यांना विचारू. मी लोकसभेमध्ये याच्यावर हक्कभंग या ठिकाणी कलेक्टरांच्यावर या ठिकाणी दाखल करतोय, कारण एक संविधानिक अधिकाराला त्यांनी या ठिकाणी गदा आणलेली आहे. भारतीय नागरिकाला एका राज्यापासून दुसऱ्या राज्यामध्ये कुठल्याही कारणास्तव फक्त जाण्याचा त्यांनी विरोध, आणि ही दुसऱ्यांदा नोटीस मागच्या वेळी त्यांनी या ठिकाणी दिली होती, यावेळी दिले, त्यांनी याच्या बाबतीतला जाब विचारण्याचं काम आमचं आहे. माझं प्रशासनाला विनंती आहे, आम्ही शांतताप्रिय मार्गानं एवढा बंदोबस्त त्यांनी ठेवला आहे, जसं काय आता दोन आतंकवादी कुठंतरी या ठिकाणी यायला लागलेत का दरोडेखोर यायला लागलेत, अशा पद्धतीचं सीमावादावर या ठिकाणी वातावरण तयार केलेलं आहे. आमचा एवढाच प्रामाणिक, कुठल्याही नागरिकाला याचा त्रास होता कामा नाही. आम्ही शांतताप्रिय मार्गाने आमच्या बांधवांना भेटून परत त्या ठिकाणी येऊ, त्यांना शांतताप्रिय मार्गाचं आव्हान त्या ठिकाणी करू.
दादा, एकच मिनिट, हिंदीमध्ये फक्त नेमकं आपको यहाँ पर रोक दिया है, क्या कहेंगे आप? महाराष्ट्र कर्नाटक सीमा भाग पर आपको बैठना पड़ा है, जाने से रोक दिया है पुलिस ने।
ये भारत का हिस्सा है, अविभाज्य हिस्सा है. हम कोई पाकिस्तान नहीं जा रहे. हम लोग हमारे नज़दीकी राज्य में वहाँ जा रहे हैं, लेकिन क्या मराठी नागरिकों पे अत्याचार और अन्याय ये सरकार कर रही है, इसका एक जीवंत उदाहरण ये आप देख सकते हो. हमारे ऊपर इसलिए इससे पीछे कोई भी केसेस नहीं है. हमारा संवैधानिक अधिकार है, कोई भी भारत का नागरिक किसी भी राज्य में जा सकता है. और अगर 5 लोगों के नाम है तो हम लोग 5 लोगों को ये डिटेन कर सकते हैं, क्योंकि उनके कलेक्टर ने ये आदेश दिया हुआ है. लेकिन बाकी के जो महाराष्ट्र के लोग वहाँ पे जाना चाहते हैं, अपने बांधवों को मिलना चाहते हैं, वो किस आधार पे और किस तरीके से इनको रोक रहे हैं? मैं खुद संसदीय लोकशाही से चुन के आया हुआ सांसद हूँ, संवैधानिक अधिकार है मेरा. मैं कॉन्स्टिट्यूशन में मानने वाला एक बंदा हूँ. मैं ये मांग करता हूँ कि कर्नाटक सरकार ने भी किसी को एक आने जाने से रोकना नहीं चाहिए. और अगर ऐसी आप पाइंडे निकाल रहे हो, आप ऐसे अगर व्यवस्था बना रहे हो, तो कल के आपके भी राजनेता महाराष्ट्र में आते हैं, इसी बॉर्डर से आते हैं, तो हमको शायद हर एक के लिए नोटिस निकालना पड़ेगा. ये देश में चलेगा नहीं. देश में हर एक को समान अधिकार मिलना चाहिए और हमारी बात व्यक्ति स्वतंत्र है हमारा, वहाँ पे बात रखने का मौका हर एक को मिलना चाहिए. ये भारत के लोकतंत्र पे हमला कर्नाटक सरकार कर रही है, ऐसे हमारी मान्यता है.
आप किसी भी हालत में जाएंगे?
नहीं, हम लोग बैठे ही हुए हैं रास्ते पे. हमें उनको एक तो डिटेन करना पड़ेगा, नहीं तो हमको बताना पड़ेगा कि किस क्लॉज में ये हमें यहाँ लेके जा रहे हैं, क्योंकि लॉ एंड ऑर्डर का निमित्त बना के ये हमें रोकने की कोशिश कर रहे हैं. लॉ एंड ऑर्डर हमारे वजह से नहीं बिगड़ रहा है, उनके प्रशासन के रवैये के वजह से बिगड़ रहा है. उन मराठी बांधवों को अपनी आवाज़ दबाने का काम ये प्रशासन कर रहा है और इसीलिए जो वहाँ हो रहा है उसका प्रतिकार करने के लिए महाराष्ट्र के लोग वहाँ पे जा रहे हैं. जरा बात करें, क्योंकि नाम तो 4 ही लोगों के हैं, तो 4 लोगों 5 लोगों को छोड़ के आप रोक किसको सकते हो?
हाँ, चलो. बात बात मतलब आपका फॉलोअर्स आपके साथ आए हैं ना?
जो कोई भी है,
नहीं, आपके साथ आए हैं ना, इसीलिए.
नहीं, मेरे साथ थोड़ी ना, इंडिविजुअली कोई भी कहीं भी जा सकता है.
सर, या सपोर्टर्स भी है sir, Shiv Sena activities and supporters, other chief and other MES Shiv Sena activities and supporters.
नहीं, that is हाँ, activists and supporters भी है and supporters from entering the borders of Belgaum district.
So it is in individual capacity. अब ये सपोर्टर कैसे आइडेंटिफाई करेंगे? हाईवे पे तो हर एक के सपोर्टर है.
That is it is
That is a general statement. आपल्या इथले कुठले आहेत कोण अधिकारी आले?
मागे आहेत आपले
मागे मागे तिकडे मागे
आता हे साहेब केसेस आहेत का? आम्ही कुठल्या निगेटिव्ह ॲक्टिव्हिटीजमध्ये आहोत का? एखादा प्रक्षोभक आमच्याकडनं काही स्टेटमेंट याच्यापूर्वी झालं आहे का? आमचा असा काय ट्रॅक रेकॉर्ड आहे की त्या गव्हर्नमेंटनं आम्हाला त्याचा खुलासा करावा लागेल ना?
नाही, त्यांचं म्हणणं कसं प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहे, बाकी दुसरं कुछ नाही. प्रिव्हेंटिव्हसाठीच केलं आहे सगळं, बाकी नाही.
नाही, पण दुर्दैव असं आहे की भारत देशामध्ये संसदीय लोकशाही स्थापन झाल्यानंतर सुद्धा भारतातल्या नागरिकांनी ह्याच राज्यातनं त्या राज्यात जाऊ नये असा कोणता कायदा प्रिवेल करतो? आणि जर तसा असेल तर त्यांनी करावं लागेल. घटनेला त्यांना विरोध करता येते, घटनात्मक अधिकार आहे आम्हाला. पलीकडच्या राज्य आणि हे काही वेगळं नाही, ह्या देशाचा अविभाज्य घटक आहे. आणि मग हे कसं, ह्याच्या कशाचा आधार काय याला?
तर त्यांना आपण कलेक्टरच्या बाबतीत सुद्धा आपल्याला आपल्या प्रशासनामार्फत सुद्धा बोलून घ्या की लोकप्रतिनिधी आहेत ते. मी जनतेतनं निवडून आलेला भारत देशाचा लोकप्रतिनिधी आहे. आता भारत देशामध्ये कुठेही खासदार आमदारांनी या राज्यात उद्या अडचण होऊन बसेल, तिकडचे खासदार आम्ही अडचणीचं आणू, हे रोज उठून हा काय प्रांतवाद नव्हे, हा त्या आमच्या तिथल्या मराठी भाषिकांना आमचा जाऊन त्यांना आमची सद्भावना व्यक्त करणं, त्यांना आश्वस्त करणं की तुम्हाला काही अडचण आली तर आम्ही तिथं आहोत, हे सांगण्यासाठी आम्ही चाललो.
बरोबर.
बरं, मी स्वतः त्या न्यायिक समितीचा अध्यक्ष आहे सीमावादाच्या, त्यामुळे माझा मूलभूत अधिकारांवर गदा आहे. कसा मार्ग काढावा लागेल याच्यात?
आता हे प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे, बाकी शेवटी लिगलीच जावं लागेल त्यासाठी काय असेल ते प्रिव्हेंटिव्ह मेजर आपलं करणंच आहे शेवटी ना, काय एखादा घटना घडू नये, प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे सर.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.